नमस्कार, आपण सध्या आलेलो आहोत अब्दुल लाटमध्ये. अब्दुल लाट जिल्हा परिषद मतदारसंघातील अब्दुल लाट या गावामध्ये आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. आजच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त विक्रमी मताचा निवडून येण्याचा मान या अब्दुल लाट जिल्हा परिषद मतदारसंघाला मिळाला. या मतदारसंघातील जिल्हा परिषदच्या उमेदवार श्रद्धा गायकवाड या 6,500 मतात निवडून आले, तर या ठिकाणी पंचायत समितीचे मिलिंद कुरणे हे 3,000च्या पुढे मताधिक्य घेऊन या ठिकाणी निवडून आले आणि या पंचायत समितीचे सभापती म्हणून दावेदार ठरले. आणि या पंचायत समितीवर SC आरक्षण असल्यामुळे एकमेव या ठिकाणी मिलिंद कुरणे हे पुरुष गटातून निवडून आल्यामुळे सभापतीवर त्यांची 100% नियुक्ती होणार आहे. फक्त आता घोषणा होणं बाकी आहे. मात्र या ठिकाणी पहिल्यांदाच पंचायत समितीमध्ये निवडून येऊन पहिल्यांदाच या ठिकाणी निवडून आल्यानंतर सभापती होण्याचा मान देखील या मिलिंद कुरण्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळाला आणि केवळ यड्रावकर यांच्यामुळे झालेला आहे. यड्रावकरांनी यांना उमेदवारी दिली आणि हा हिरा यातनं या हिराला या यड्रावकर साहेबांनी यांनी उचलून घेतलं आणि हा हिरा चमकला. या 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 हिराला निवडणुकीसाठी आता म्हणलं जातं की निवडणुकीसाठी पैसा खर्च करावा लागतोय, पैसे दिल्याशिवाय निवडून येत नाही. मात्र मिलिंद कुरणेने हे खोडून दाखवलं, कारण या मतदारसंघामध्ये मिलिंद कुरणेला या मतदारांनी पैसे दिले आणि निवडून पण आणले. हे या या ठिकाणी या शिरोळ तालुक्यामध्ये घटना घडली. आता आपल्यासोबत स्वतः आता या ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह देखील बघताय, आनंद आणि उत्साह या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी ओसंडून वाहत आहे. आपल्यासोबत आता मिलिंद कुरणे स्वतः आहेत. नमस्कार मिलिंदजी.
नमस्ते.
तुम्हाला आता पंचायत समितीमध्ये तुम्ही विक्रमी मताधिक्य निवडून आलात, त्याबद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी तुम्ही निवडून आलेला आहात, आता तुम्हाला कसं वाटतंय?
आज मला खरोखर ह्या लाटनगरीबरोबर लाट मतदारसंघातील सर्व नागरिकांना जेवढा इतका आनंद झालेला आहे, सर्व नेत्यांना जितका आनंद झाला आहे त्याच्याही पेक्षा जास्त पटीने मला आनंद झालेला आहे.
या ठिकाणी राजेंद्र पाटील यड्रावकरांनी तुम्हाला उमेदवारी दिली, उमेदवारी घोषित झाल्यानंतर तुमचा विजय पक्का असं मानलं जात होतं आणि खऱ्या अर्थानं ते तुम्ही दाखवून दिला. या ठिकाणी मतदारांनी देखील तुम्हाला भरभरून प्रेम दिलं, त्याचबरोबर या निवडणुकीसाठी या मतदारांनी तुम्हाला पैसे देखील दिले. आता याबाबत तुम्हाला या मतदारांसाठी या येत्या 5 वर्षामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून काय करणार आहात तुम्ही?
प्रथमतः मी राजश्री छत्रपती शिव आघाडीच्या सर्वच गावातील नेते मंडळी, या आघाडीचे प्रमुख आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आणि त्यांच्याच सोबत असलेले आदरणीय धैर्यशील मानेदादा माजी आमदार उल्हासदादा पाटील, माजी आमदार प्रकाश आव्हाडे आणि विद्यमान आमदार माननीय राहुलजी आव्हाडे साहेब या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो, कारण त्यांनी श्रद्धाताई गायकवाड आणि मला स्वतः मिलिंद कुरणे या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचं मी प्रथमतः धन्यवाद देतो. त्याचबरोबर या मतदारसंघातील सर्व मतदार, राजर्षी शाहू आघाडी सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांची पहिल्यापासूनच माझ्या उमेदवाराबद्दल आग्रही मागणी होती आणि त्याच पद्धतीनं उमेदवार मागणीबरोबर माझा विजय हा करण्याचा निवडणुकीच्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक पूर्वीपासून हातात घेतली होती, त्यामुळे विजयाची मला चिंता नव्हती. पण आपल्या कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या निष्ठेपोटी लीड कितपत मिळेल याची मात्र शेवटपर्यंत चिंता राहिली. ती लीड मतदारांनी खरं करून दाखवलं, ते या मनापेक्षाही जास्त पद्धतीने करून दाखवले, त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
या ठिकाणी अब्दुल लाट मतदारसंघातून हा येणार तो येणार ती पडणार अशा ठिकाणी बोललं जात होतं, मात्र या ठिकाणी अब्दुल लाटकरांनी एक झलक आणि तीन झलक असे या ठिकाणी दाखवून दिलं आहे. यड्रावकरांच्या शाहू आघाडीतील दोन्ही पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदमध्ये तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना या ठिकाणी विक्रमी मताधिक्याने निवडून मतदान दिलेलं आहे. याबाबत आपले प्रशांत आवळे या ठिकाणी युवा नेते, त्यांनी देखील स्वाभिमानीच्या माध्यमातून या ठिकाणी काम केलं आणि अखेरच्या टप्प्यात स्वाभिमानी सोडून त्यांनी यड्रावकरांना पाठिंबा दिला आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांनी मोठा सहभाग त्यांचा आहे. नमस्कार प्रशांत.
नमस्कार नमस्कार.
तुम्हाला आता ही विजय तुम्हाला कसा वाटतो?
विजय खरोखरच आनंदाचा आहे आणि हा खऱ्या उमेदवाराचा आहे आणि खऱ्या लढणाऱ्या कार्यकर्त्याचा आहे आणि सर्व श्रेय लाटबडचा आहे. आमच्या तुम्ही बघितला आमच्या उमेदवारीला कटकारस्थान जातीचं स्वरूप दिलं, दंडुकशाहीचं स्वरूप दिलं, तर सगळ्याला गाडून आणि विरोधकाला चांगला उत्तर देऊन ह्या दोन्ही उमेदवाराला विजय देऊन चोख उत्तर दिलं विरोधकाला.
या ठिकाणी विरोधकांना उत्तर दिले. या ठिकाणी रावसाहेब पाटील म्हणून आपले नेते आहेत, ते अब्दुल लाटचे किंगमेकर म्हणून ओळखले जातात. नमस्कार पाटील सर.
नमस्कार.
आपल्याला आता ही निवडणूक तुम्ही अगदी जवळनं बघितलाय, बऱ्याच घडामोडी घडल्या, पाडापाडीचं राजकारण झालं, यामध्ये तुम्ही कोणती भूमिका, तुम्हाला कसं वाटतं की आता जे तुम्हाला विजय मिळाला, गुलाल लागलेला आहे, फटाक्याचा आवाज घुमतोय आणि प्रत्येकाच्या कार्यकर्त्याचा आनंद साजरा केला जातोय, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, सर्व मिलिंद कुरणेला गावात सगळं ओळखत होतं, त्यानिमित्तानं सगळ्यांनी त्याला एकवटून त्याला निवडून आणलेलं आहे इथं.
या ठिकाणी या पुढचं राजकारण कसं असेल?
सर्व सर्व गावात सगळं एकवटून त्यांना निवडून दिलं, त्याबद्दल सगळी कामं हमखास कामं करणे.
गावातल्या काही लोकांनी आपल्याला विरोध केला, आता याच्या पुढे कसं होईल?
नाही, आता एकोप्याने काम होईल सगळं सर्व.
या ठिकाणी एकोप्याने काम होईल आणि आम्ही या गावच्या विकासासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत असं या ठिकाणी बोललं जाते. मराठी यशसाठी दत्तवाडून संजय बापू. या ठिकाणी आता संजय परीट सर आपल्या सोबत आहे. संजय परीट सर या ठिकाणी बोलणार. नमस्कार.
उरसातल्या पैलवानाला आमच्या वस्तादाने घरात बसवलंय, ज्याने कुरघोड्या केल्या परत 10 वर्षे त्यांनी कुरघोड्या करणार नाहीत, एवढी ताकद लाटेच्या लोकांनी दाखवलेली आहे. या निमित्तानं मी एवढंच म्हणणार, ना बिस्किट ना खारी, आमचा मिलिंद कुरण्यात लय भारी आणि लयच भारी.
जे युवा नेते त्यांनी देखील या ठिकाणी निवडणुकीचे प्रचाराची यंत्रणा हातात घेतली होती. नमस्कार ऋषभजी.
नमस्कार.
आता तुम्हाला कसं वाटलंय?
हे बघा, प्रथमतः मी श्रद्धाताई गायकवाड जिल्हा परिषदला निवडून आल्याबद्दल आणि आमचे मित्र मिलिंद कुरणे प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल पंचायत समितीला, तर त्यांचं प्रथम मी इथं अभिनंदन करतो. मी प्रचाराच्या दरम्यान सुद्धा सांगितलेलं होतं की फक्त निकाल लागणं बाकी आहे, पण एवढंच सांगतो, आमचे दोन्ही उमेदवार तळागाळात जाऊन जसं मत मागायला तुमच्या दारापर्यंत आले होते तसंच तुमचं काही काम आहे का विचारायला पण तुमच्या दारापर्यंत येतील एवढा मला तिथं विश्वास आहे. आणि राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असतील, आमचे संजय पाटील यड्रावकर साहेब असतील, यांच्या करेक्ट कार्यक्रम आणि परफेक्ट नियोजन यांचा पूर्णपणे आपण इथं यांचा विजय खेचून आणलेला आहे. मी जाता जाता विरोधकांना एवढंच सांगेन की तुमची दादागिरीची आणि मस्तीची जी भाषा होती ती मस्तीची भाषा जर अजून काय उरलं असेल तर इथल्या पुढच्या काळामध्ये आम्ही त्याचाही हिशोब चुकता करू. आणि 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 आज हा जो विजय आहे तो मिलिंद कुरणेने आजपर्यंत काम केलेल्या कामाची पोचपावती आहे असं मला वाटतंय. धन्यवाद.
या ठिकाणी आज माझी या ठिकाणी हा, नमस्कार. हा, बोला की बोला.
हॅलो, जय भीम, जय भीम.
बोला.
आमच्या गावचे उमेदवार मिलिंद कुरणे हे या लाट मतदारसंघातून आणि ते सध्या लाट मतदारसंघातच राहतात, भले ते कवठेचे असतील पण लाटचेच आहेत. आणि लाटच्या सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही मुजरा करतो की त्या तरुण आणि कर्तबगार माणसाला, काम करणाऱ्या माणसाला तुम्ही सर्वांनी निवडून दिलं. यड्रावकर साहेबांनी त्याला तिकीट देऊन काय स्वाभिमानीकडे तिकीट मागितलं असताना त्यांनी दिले नाही आणि यड्रावकरांनी साहेबांनी तिकीट दिलं. यड्रावकर साहेबांनी कधीही विचार केला नाही तुझ्याकडे किती पैसे आहेत, तुझ्याकडे किती तू धनदांडगा आहेस, फक्त त्या कामाच्या जोरावर तुम्ही सर्व गावकरी मंडळींनी, नेते मंडळींनी त्याला निवडून दिलं. याबद्दल कवठेसारच्या नगरीच्या वतीनं मी सर्वांचं लाटकरी नगरीचं आभार मानतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.